कार्यक्रमाच्या पुढच्या सेगमेंटमध्ये आपल्यासोबत आहेत डिक्कीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे सर, कृषीतज्ञ श्रीकांत कोळेकर सर आणि अर्थतज्ञ उदय तारदाळकर सर.
नमस्कार.
मिलिंद सर, तुमच्यापासून सुरुवात करते. आपण आता स्टार्टअपचा मुद्दा काढला. गेल्या 10 वर्षात आपण पाहिलं नवोन्मेष असेल, स्टार्टअप असेल किंवा MSME असेल, मोठ्या प्रमाणात चालना दिलेली दिसते. त्याचे दृश्य परिणामही कुठेतरी दिसू लागलेत. या बजेटमध्ये सरकारनं SC, ST आणि महिलांसाठी एक उद्योजकांसाठी एक योजना जाहीर करण्याचा निर्णय घोषित केलाय. काय सांगाल याविषयी?
खरं म्हणजे ह्या बजेटचा जर आपण फोकस बघितला तर तो सगळा रोजगार निर्मिती याला अधिक चालना देणारा अशा प्रकारचा आहे, कारण आजची ती खूप गरज आणि आवश्यकता आहे, कारण मोठ्या प्रमाणात अनएम्प्लॉयमेंट हा एक भाग आहे म्हणून तो फोकस. आणि तसंच बघितलं तर मग सगळे जर मेजर्स बघितले त्याच्यातलं पर्टिक्युलरली MSME sector ज्याच्यामध्ये आम्ही काम करतो त्या MSME सेक्टरची एक तर त्यांनी त्याची लिमिट, टर्नओव्हर लिमिट वाढवलेली आहे, ती 10 लाखापासून पुढे झालेली आहे. आता याच्यामध्ये मग 10 लाखाच्या 10 कोटीच्या खालचे जे कुठ त्यांच्यासाठीचं एक वेगळं मग सरकारला काहीतरी विचार करावा लागेल, कारण ती इतकी मोठी संख्या आहे. MSMEमध्ये जर तुम्ही बघितलं तर 95% आर मायक्रो एंटरप्रिनर्स, ज्याची पूर्वीची जी डेफिनेशन होती त्याच्यामध्ये, आणि ती इतकी मोठी 95% संख्या मायक्रो एंटरप्रिनर्सची आहे. तर मग याच्यासाठी काय मेजर्स आहेत, तर तो स्वनिधी सारखी जी योजना आहे त्या स्वनिधीला त्यांनी आत्ता परत शहरी गरीब कल्याणच्या माध्यमातून जे शहरावरले जे स्ट्रीट वेंडर्स आहेत, जे एकदम त्याला आम्ही नॅनो एंटरप्रिनर्स असं म्हणतो, यांना ज्याच्यामध्ये लोन देण्याचं 30,000 लोकपर्यंतचं त्यांनी प्रोव्हिजन अनाऊन्स केलेली आहे. त्याचबरोबर मुद्राच्यामध्ये टुरिझम सेक्टरचे जे होमस्टे आणि अशा सगळ्या प्रकारचे जे हे आहेत त्या टुरिझमच्या ह्याच्यामध्ये मग मुद्रा स्कीमलाही त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. दुसरं क्रेडिट एन्हान्समेंट गॅरंटी जी आहे ती आता 5 कोटीवरून 10 कोटी ही करण्यात आलेली आहे. ही एक MSMEसाठी अतिशय चांगली बाब आहे. पण याच्यामध्ये फक्त मला एवढंच सजेस्ट करायचं आहे की बँका ज्या आहेत भारतातल्या, ह्या बँकांनी थोडा प्रोॲक्टिव्ह रोल केला पाहिजे. कारण काय झालंय, भारतामधले आपले जी बँकिंग सिस्टम जी आहे ना, ही बँकिंग सिस्टम इतकी कॉम्पिटंट नाही आहे टू डील विथ MSME. म्हणजे गेली 20 वर्ष आम्ही आज MSME सेक्टरमध्ये काम करतो आणि मी हे सारखं सगळ्या ठिकाणी म्हणत असतो. तर हे जे आहे हे बँकांनी इम्प्लिमेंट केलं पाहिजे. विशेषतः SC ST महिला ज्या आहेत, 5 लाख SC ST महिलांसाठी स्टँडअप इंडिया योजनेमध्ये 2 कोटीपर्यंतचं जे लोन आहे आणि ते पुढच्या 5 वर्षापर्यंत देण्याची जी घोषणा केलेली आहे, ह्या सगळ्या ज्या MSME sector, महिला उद्यमी, मुद्रा, स्टँडअप इंडिया, ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सेल्फ एम्प्लॉयमेंट जनरेट करणाऱ्या आहेत, जेणेकरून आज जी जी दरी आहे बेरोजगारीची ती कशी ब्रिज करता येईल, हा सगळा फोकस आहे. आज मुद्रामध्ये मागच्या वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं फायनान्शियल इयरला 45 कोटी मुद्रामध्ये बेनिफिशरी आहेत, 45 कोटी लोनी आहेत. बेनिफिशरी शब्द बरोबर नाही, लोनी, ज्यांनी अर्ज करून व्यवसाय करण्यासाठी लोन घेतलेला आहे असे ते लोनी त्यांना म्हणता येईल.
कर्ज.
आणि 27 लाख कोटीचं लोन ह्या मुद्रामध्ये हे लोकांना दिलेलं आहे बँकांनी सगळ्या. ही इतकी मोठी गोष्ट आहे. आता हे सगळे जे लोक आहेत, असं आम्ही गृहीत धरतो की एका युनिटने 1.5 लोकांना डायरेक्ट आणि 1.5 लोकांना इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट दिलेलं आहे. तर हे संख्या जर बघितली तर याच्यामध्ये ह्या 45 कोटीमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्सचे हे 23% हे लोनी आहेत आणि ज्यांना जवळजवळ 5 लाख कोटीचं लेंडिंग हे झालेलं आहे. त्यामुळे भारत सरकारचा विकसित भारताकडे वाटचाल करत असताना एक सोशल इन्क्लुजन, फायनान्शियल इन्क्लुजन अशा प्रकारचा एक मोठा फोकस आहे. आणि या फोकसमध्ये महिला आणि MSME, tourism sector आणि जिथून जिथून रोजगार, सेल्फ एम्प्लॉयमेंट निर्माण होईल याला मोठा फोकस या बजेटमध्ये आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की हा रोजगाराला चालना देणारं हे बजेट आहे.
एकूणच सर याच्यामध्ये जवळपास कोट्यवधी लोकांना रोजगार उपलब्ध होईल लघु उद्योगांच्या माध्यमातून. आणि तुम्ही जो स्टार्टअपचा मुद्दा सांगितलात तर जी संख्या होती कर्ज देण्याची ती आता फार वाढवलेली आहे. 20 कोटींपर्यंत देखील कर्ज आता मिळू शकणार आहे. याचा चालना अधिक वेगानं मिळण्याच्या दृष्टीनं काय फायदा होईल?
येस, ऑफकोर्स. आज शेवटी आज लोकांच्याकडे ऑर्डर आहेत का, तर ऑर्डर आहेत. त्या ऑर्डर एक्झिक्यूट करण्यासाठी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे लोकांचा, तर तो वर्किंग कॅपिटल आहे. आणि मग ते क्रेडिट कार्ड जे आहेत 5 लाखापर्यंत या सगळ्या छोट्या उद्योजकांना त्याच्यातून पैसे घेता येतील, म्हणजे त्याची जी सध्याची जी गरज आहे वर्किंग कॅपिटलची ती मीट आउट करण्यासाठी म्हणून हे केलेलं आहे. आणि त्यामुळे नक्कीच त्याचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालेल. त्याची जी सायकल आहे व्यवसायाची किंवा ज्याला त्याचं फायनान्सिंग जे आहे ते त्याच्यातून चांगलं होणार आहे आणि तो चांगला उद्योग हा करू शकणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की क्रेडिट कार्ड्सच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत हे जे छोटे मायक्रो एंटरप्रिनर्स आहेत त्यांना सपोर्ट त्याच्यात झालेला आहे.
बरोबर. मिलिंद सर, आपण पाहिलं तर MSME हे स्वदेशी उत्पादनासाठी खूप मोठा रोल बजावत आहेत. तर गेल्या 10 वर्षात केंद्र सरकार करत असलेले प्रयत्न आपण जर पाहिले तर आत्ता तुम्ही या क्षेत्राला कुठे पाहताय?
खरं म्हणजे भारत सरकारची टॉप प्रायोरिटीमध्ये मी या क्षेत्राला बघतो, कारण शेवटी MSME जसं सगळेजण आपण म्हणतो की भारतीय इकॉनॉमीचा बॅकबोन आहे आणि तो खऱ्या अर्थाने आहे. आणि तो जो MSME आहे ग्रास रूट लेवल किंवा डिस्ट्रिक्ट तालुका प्लेसवरती जे काम करणारे जे छोटे उद्योग आहेत हे खरं आपले इकॉनॉमीचे आधार आहेत. तुम्ही भारताची इकॉनॉमीच्या बद्दल जर बोललं तर ती आपली इकॉनॉमीबद्दल सगळेजण असं म्हणतात की ही एक इन्फॉर्मल इकॉनॉमी आहे. म्हणजे काय आहे, आणि ती अराउंड 80% आपली इन्फॉर्मल इकॉनॉमी आहे. म्हणजेच हे इन्फॉर्मल बिझनेसेस जे आहेत ते सर्व दूर पसरलेले आणि याचा वरती फोकस म्हणजे मुद्रा हे काय आहे, ह्या इन्फॉर्मल इकॉनॉमीमध्ये असणारी जी लोकं आहेत त्यांना सपोर्ट सिस्टम आहे ही मुद्रा, आणि त्याचं नेटवर्क सर्व दूर म्हणजे त्याचे जे लोणी आहेत ते सर्व दूर आहेत. तर हा जो फोकस आहे हा मेजर फोकस यांना राहिलेला आहे. दुसरा, स्टार्टअप्सच्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्र तर भारतामध्ये नंबर 1 स्टार्टअप्स रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्याचं असेट आणि सक्सेसफुल रेटमध्ये सुद्धा महाराष्ट्र हा हे आहे. तर स्टार्टअपसाठी विविध प्रकारचे फंड ऑफ फंड अशा प्रकारचे अनाऊन्स झालेले आहेत आणि एक त्याचा नक्की सपोर्ट जो आहे ह्या सगळ्या छोटे उद्योग आणि स्टार्टअप्स, नवीन स्टार्टअप करू इच्छिणारे जे आहेत या सगळ्यांना याच्यामध्ये होताना दिसतो आहे.
बरोबर आहे. आपण थोडंसं आता कृषी क्षेत्राकडे वळूया. श्रीकांत कोळेकर सर आपल्यासोबत आहेत. सर, आपण पाहिलं तर कालचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल जरी पाहिला तर त्याच्यात म्हटलं होतं कृषी आणि सेवा क्षेत्राच्या योगदानामुळे ज्या अर्थव्यवस्था जी स्थिर राहिली आहे त्या या दोन क्षेत्रांचं मोठं योगदान आहे. कृषीचा मोठा आपल्याला फायदा होताना दिसतोय. तर आपण पाहिलं तर एक अर्थव्यवस्थेला गती देणारा जे आहे ते कृषी क्षेत्र आहे. तर या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्या पुरेशा वाटतायत का तुम्हाला?
<clears throat> कृषी क्षेत्र हे म्हणजे आपली अर्थव्यवस्था जी कृषी आधारित असल्यामुळे तसं बघायला गेलं तर कृषीला आपण कितीही जरी दिलं तरी ते कमीच पडेल अशा प्रकारची परिस्थिती असते आपण म्हणू शकतो. परंतु आज जे आपल्याला अर्थसंकल्पात दिलं आहे, काल जे आर्थिक पाहणी अहवाल आणि आज अर्थसंकल्प, यामध्ये निश्चितपणे आपण समाधानकारक कामगिरी केली असं निश्चित म्हणू शकतो. कारण कृषी विकास जो आहे तो करताना आपण यावेळेला उत्पादकता आणि आत्मनिर्भरता या दोन गोष्टींवर चांगल्यापैकी भर दिला आहे. आणि आपण बघितलं असेल की धनधान्य योजना, पंतप्रधान धनधान्य योजना त्यांनी जी आज लॉन्च केली आहे, किंवा त्याच्यामध्ये एक 100 डिस्ट्रिक्ट म्हणजे असे जिल्हे ना की जिथे उत्पादकता खूप कमी आहे, त्यांना म्हणजे क्रेडिट जे कर्ज पुरवठा आहे तिथे कमी आहे आणि त्यांना भरपूर आव्हानं फेस करायला लागतात.
बरोबर.
असे साधारण 1.5 ते 2 कोटी शेतकरी असलेले असे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांवर त्यांनी भर देऊन त्या जिल्ह्यांना तिथे म्हणजे क्रॉप डायव्हर्सिफिकेशन कसं होईल, त्यांना पाण्याची उपलब्धता कशी होईल या दृष्टीने, आणि इतर पोस्ट हार्वेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो म्हणजे ज्या स्टोरेज असेल वगैरे असं ह्यांना कसं मिळेल, तर ह्या 100 डिस्ट्रिक्टवर त्यांनी फोकस ठेवून इथे कुठेतरी उत्पादकता वाढवायची. मग त्याच्यासाठी त्यांना हाय यिल्डिंग म्हणजे जास्त उत्पादकता असलेले बियाणं दिलं जाईल. अगदी तालुका आणि ब्लॉक लेवलवर तिथे स्टोरेजेस म्हणजे गोदामं उभारणी कशी करता येईल छोटी छोटी, म्हणजे अगदी मायक्रो लेवलला आपण जसं म्हणतो ना तसं गावागावात एवढं सर्वदूर पसरून त्या 100 डिस्ट्रिक्टमधला सुरुवातीला 100 डिस्ट्रिक्ट घेतलेत, ही पुढे वाढेल निश्चितपणे पुढच्या बजेटला. परंतु अशा पद्धतीने म्हणजे उत्पादकतेवर जो आपण म्हटलं की भर, तो ह्या योजनेतनं आपल्याला एकदम दिसून येतोय. आणि तसंच त्यांनी राज्य आणि केंद्र सरकार या दोन सरकारनी एकत्र काम करून अशा प्रकारचंही त्यांनी एक मेकॅनिझम तयार केलं की ज्याच्यामध्ये संपूर्णपणे म्हणजे तुम्ही शेतकरी याच्यामध्ये तरुण शेतकरी आहेत किंवा तुमच्या रुरल एरियातले जे युवक आहेत त्या युवकांचंच पुढे कृषी क्षेत्राला मोठं योगदान होणार आहे. त्यांनी तो एक क्षेत्र सोडून दुसरीकडे जाऊ नये. त्याचबरोबर एक तरुणांनी म्हणून एक आपली जी उत्पादकता आहे ती त्याच्यात आणावी, आपलं कौशल्य विकास तिथे केलं जाईल, त्यांना टेक्नॉलॉजी जी लागते हे संपूर्ण तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलं जाईल आणि हे छोट्या छोट्या शेतकऱ्यांनाही त्याच्यात इन्क्लूड केलं जाईल. अशा पद्धतीने करून याच्यासाठी एक 100 वेगळे डिस्ट्रिक्ट निर्माण केलेले आहेत. तर ह्या 200 डिस्ट्रिक्टमधनं जे काम होणार आहे ह्याच्यातनं एक उत्पादकता विकास आणि याची फळं आपल्याला, आणि हे काय ॲग्रिकल्चरचं एक असतं की 6 महिन्यात किंवा 1 वर्षात आपल्याला 2 हंगाम बघता येतात की खरीप आणि रबी. त्यामुळे ह्याचे जे परिणाम असतात ना हे एका वर्षात म्हणजे एका आर्थिक वर्षात आपल्याला दृश्य स्वरूपात दिसू शकतात. म्हणजे आपण याचे निश्चितपणे पुढच्या 1-2 वर्षामध्ये याचा एक उत्पादकतेवर चांगला परिणाम आपण निश्चित बघू शकतो.
उदयजी, जसं शेती क्षेत्र हे फार महत्त्वाचं आहे, त्यावरती फोकस आहेच, पण यावेळेला एक आणखी केलेलं आहे की पर्यटनामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती अर्थचक्र धावू लागतं. असे अनेक देश आहेत जे फक्त पर्यटनावरतीच खूप वेगानं मोठे झालेले आहेत. यावेळेला पर्यटन स्थळांच्या देखील वाढावं यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक केलेली आहे. धार्मिक स्थळावरचं पर्यटन वाढावं यासाठी गुंतवणूक केली आहे. तर याच्यामुळे कशा प्रकारे वेग येईल असं वाटतं तुम्हाला?
<clears throat> सर्वप्रथम म्हणजे आपल्याकडे आता 126 विमानतळं झालेली आहेत आणि जर आपण स्वातंत्र्य काळानंतरचा जर विचार केला तर जवळजवळ ह्या साधारण 11 वर्षामध्ये दुप्पट झाली आहेत.
हो.
धार्मिक स्थळांचा जर विचार केला तर ज्याला आपण रिलिजियस टुरिझम म्हणतो तो दिवसेंदिवस वाढतोय आणि तरुणाई आहे ना ही नेहमीच टुरिझमकडे आकर्षली जाते. आणि त्या जेव्हा आपण म्हणतो की इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलप करतो तर ह्या मला वाटतं त्याचा एक धार्मिक स्थळ आपण एक मेजरच भाग आहे. आणि आता आपण बघितलं की कित्येक ठिकाणी टनल्स बांधले किंवा हायवेज बांधले, याची कनेक्टिव्हिटी, कारण आपल्याकडे प्रेक्षणीय स्थळ भरपूर आहेत आणि या प्रेक्षणीय स्थळांमध्ये मोठ्या प्रमाणावरती धार्मिक स्थळ आहेत.
हो.
आणि आताच आपण जर कुंभमेळ्याचं उदाहरण घेतलं तर प्रचंड प्रमाणावर तिकडे प्रयागराजला लोक जात आहेत, जास्त प्रयागराजनंतर अयोध्येला जात आहेत.
45 कोटीपेक्षा जास्त लोक आले.
म्हणजे.